नमस्कार प्रेक्षकांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता अर्जुन हा दीपाला घेऊन ताबडतोब आता कलेक्टर ऑफिसमध्ये गेलेला असतो आणि हॉस्पिटलमधून ताबडतोब दीपाला नेल्यामुळे इकडे घरच्यांना मोठा धक्का बसलेला असतो. सगळेजण आता अमोलला घेऊन घरी येतात. बाप्पू, स्वप्नील सगळेजण आता विचारात पडतात की अर्जुनने असं कसं केलं. आणि आता मोना म्हणते की पण आजपर्यंत वंशा अशी काही वागलीच नव्हती आणि वंशा जरा विचित्रच वागतायत असं मला वाटतंय. बाप्पू म्हणतात की अर्जुनने सुद्धा यावरती काहीतरी मार्ग नक्कीच काढायला हवा होता. त्याचं काय आहे ना, अपर्णाची तब्येत ठीक नाही आणि तिला आपण डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो तेव्हा अपर्णाला तिकडे वेळ द्यायला हवा होता, पण असं कोणतं महत्त्वाचं काम निघलंय काय माहिती, असे आता बाप्पू हे विचारात पडून सगळ्यांसमोर प्रश्न करत असतात. विनायकराव म्हणतात की हे बघा, आता अर्जुनने असं का केलं, तो अपर्णाला का घेऊन गेला हे त्याच्याच मनाला माहिती, तेव्हा आपण आता इथे चर्चा करून काहीच उपयोग नाही. अर्जुन आला ना की मग आपण त्याला सगळं काही विचारू. रुपाली म्हणते की अपर्णा आता नॉर्मल नाही आहे, सगळ्यात मोठी अडचण तर ही आहे, बाकीच्या अजून काय महत्त्वाच्या अडचणी आहेत अर्जुनला की जेणेकरून तो हॉस्पिटलमधून अपर्णाला घेऊन गेला आहे. स्वप्नील म्हणतो की खरोखर आता अपर्णाच्या बाबतीत हा जर मेडिकल प्रॉब्लेम असेल ना तर त्याला आता उपचार करावाच लागेल आणि त्याच्या उपचाराशिवाय आता अपर्णाला पर्यायच नाही, असे आता स्वप्नील सगळ्यांना समजावून सांगतो. आणि तेवढ्यात आता अमोल म्हणतो की मी बाबांना विचारूयात का, तर आता मोना म्हणते की छोटे सरकार काय विचारणार आहात तुम्ही. अमोल म्हणतो की ही माझी मा नाही आहे असं मला वाटतंय, हे असं मी विचारू का. तेवढ्यात बापू म्हणतात की अरे अमोल बाळ तू काय बोलतोयस आणि आपण मला ना यासाठी वेळ द्यायला हवा आहे, तू आत्ताच काही बाबांना विचारू नको असे बाप्पू बोलतात. आणि तेवढ्यात आता अमोल नाराज होतो तर रुपाली म्हणते की अमोल असं नाराज व्हायचं नाही बरं का. इकडे आता अर्जुन हा त्याच्या गाडीमध्ये दीपाला घेऊन आता कलेक्टर ऑफिसच्या समोर आलेला असतो. अर्जुन त्याची गाडी थांबून खाली उतरतो आणि तेवढ्यात आता अर्जुन हा दीपासाठी पाण्याची बॉटल आणायला जातो तर दीपा गाडीतून खाली उतरते आणि समोर बघू लागते. तेवढ्यात अर्जुन आता दीपाला पाणी प्यायला देतो आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की दीपा तुला काही खायला पाहिजे का. तेवढ्यात आता दीपा म्हणते की नको, आणि माझा बाप आणि आई गेल्यानंतर ना आतापर्यंत मला कोणी विचार विचारलं नव्हतं की तुला पाणी पाहिजे का, तुला खायला काही पाहिजे का, पण thank you तुम्ही मला विचारलं. आणि तेवढ्यात आता दीपा हसू लागते. तर आता अर्जुन म्हणतो की दीपा अगं तू स्वतःच्या मनालाच कशी समजावते आणि एवढं टेन्शन असताना कशी हसतेस. तेवढ्यात आता दीपा म्हणते की साहेब लहानपणापासून खूप टेन्शन बघितलंय मी, तेव्हा आता टेन्शन जर आलं नाही ना एक दिवस तर टेन्शन कसं आलं नाही मला करमतच नाही. आणि दीपा हसू लागते. दीपा म्हणते की आपल्याला पण त्या टेन्शनची अजिबात प्र पर्वा नाही, फक्त आपल्यामुळे दुसऱ्याला टेन्शन नको आणि दुसऱ्याच्या आयुष्यात त्याला त्रास नको एवढंच आपण बघायचं, आणि त्यामुळेच मी डॉक्टरांसमोर थोडी घाबरली होती अशी दीपा बोलते.
आणि तेवढ्यात आता डॉक्टरांचे बोलणे अर्जुनला आठवते. डॉक्टरांनी म्हटलेले असते की कोणत्याही माणसाचा जर अपघात झाला ना, एवढी विस्मृती होणं शक्यच नाही आहे. तुम्हाला त्यांच्या लहानपणीचा एखादा ट्रॉमा माहीत आहे का, असे आता डॉक्टरांनी अर्जुनला विचारले होते. आणि तेवढ्यात आता तो सगळा विचार आठवून अर्जुन म्हणतो की दीपा, खरं तर हा पर्सनल विचार विषय आहे बरं का, तरीसुद्धा मी तुला विचारतोय, लहानपणी तुला असा काहीतरी ट्रॉमा बसला होता का जेणेकरून तुझ्या मनाला ठेच पोहोचली होती? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ दीपा, तुला सांगायचं असलं तर तू सांग बरं का, मी तुला काही फोर्स करत नाही, कारण हा तुझा पर्सनल विषय आहे. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की साहेब, एवढं काही मला कळत नाही, पण त्यातील एका आठवणीची मला हुरहुर लागून राहिली. लहानपणी आम्ही खूप मजेत राहत होतो आणि कारण त्यावेळी आम्ही सगळे सोबत होतो, माझी माय बाप आणि दाद्या आणि मी. आणि दीपाच्या डोळ्यात पाणी येते. तर अर्जुन म्हणतो, दीपा चल आपण जायचं का? आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की साहेब, ते चिल्ली पिल्ली तुम्ही बघितले ना, त्या चिल्ली पिल्लींना मी सांभाळते, ते सुद्धा माझ्यासारखे बेवारस आहे. दाद्याला तर खरं हे आवडत नाही, पण तरीसुद्धा मी त्यांना सांभाळते. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की मी आयुष्यभर त्यांना सांभाळणार आहे. तर अर्जुन म्हणतो की बेवारस? तर दीपा म्हणते हो, पण माझा काही तेवढा एवढा स्वार्थ नाही बरं का त्यामध्ये साहेब. तर आता अर्जुन म्हणतो कसला स्वार्थ? आणि त्यानंतर आता दीपा म्हणते की साहे साहेब सांगते मी ऐका, माझा बाप ना भट्टीमध्ये काम करायचा आणि खूप दारू प्यायचा, पण त्या अगोदर माझा बाप ना खूप मस्त होता बरं का, एकदम रुबाबदार. आणि मग एकदा त्याला आता विचित्र नाद लागला आणि त्या नादामध्ये मग घरी भांडणं व्हायला लागली आणि माझा बाप ना मायला खूप मारायचा. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की मग राजा? तर आता दीपा म्हणते दाद्या का, तो खूप दगडाच्या काळजाचा आहे, त्याला काहीच वाटत नाही. आणि आता दीपा म्हणते की माझा बाप ना माझ्या मायला एवढं कुत्र्यासारखा मारायचा की ते बघून माझ्यासुद्धा काळजाचं पाणी पाणी व्हायचं. दीपा म्हणते की एकदा असाच माझा बाप खूप दारू पिऊन आला आणि मग रात्री त्याने माझ्या मायला एवढं मारलं की विचारता सोय नाही. मी लहान होते, मी मध्ये पडले, पण मी काय करणार हो, लहान होते ना. दीपा म्हणते की त्या दिवशी माझ्या मायला त्याने एवढं हाणलं ना साहेब, लहानपणी आम्ही एवढं सुखात होतो ना, चारच पैसे कमी मिळवत होतो पण खूप समाधानी होतो. दीपा म्हणते लय भारी चालू होतं आमचं, पण माझ्या बापाला तो बाहेरचा नाद लागला ना आणि दारूमुळे सगळं आयुष्य बरबाद झालं साहेब, अख्ख्या संसाराची धुळधाण झाली. आणि त्यानंतर मग माझी माय त्या दिवशीच गेली. एवढं त्याने मला मा माझ्या बा मायला मारलं होतं माझ्या बापाने. आणि नंतर मग माझ्या बापाला सुद्धा पश्चाताप झाला आणि त्या पश्चातापातच तो सुद्धा गेला. तेव्हा आता दीपा डोक्याला हात लावते तर अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि माझ्या या बापाच्या अशा वागण्यामुळे आमचं आयुष्य बरबाद झालं साहेब, असे दीपा अर्जुनला सांगते. तेव्हा आता अर्जुन दीपाला शांत करतो. तर दीपा म्हणते की म्हणून मी माझ्या जगण्याचं कारण शोधते साहेब, आणि म्हणून त्या चिल्ली पिल्लींना मी सांभाळते. आणि आता दीपा म्हणते की साहेब, मला एकाच गोष्टीची भीती वाटली, त्या डॉक्टरांसोबत मी जर चुकीची उत्तरं दिली असती आणि तुमच्यामध्ये आणि अपर्णा मॅडममध्ये जर काही मिसअंडरस्टँडिंग झालं असतं तर मग काय? आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नको एवढंच मी जपते साहेब, हे दीपा आता अर्जुनला सांगते. दीपा म्हणते की बाहेरच्या माणसामुळे आपल्या घराची राख रांगोळी होती हे मी बघितलं साहेब, म्हणून मी तुमच्याबरोबर यायला नकार देत होते. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि दीपा खरंच खूप चांगल्या मनाची असल्याची आता अर्जुन समोर आलेली असते. आणि आता अर्जुनच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं. अर्जुन आता दीपाला समजावत म्हणतो की हे बघ दीपा, मी तुला कशा प्रकारे आणि कशी मदत करणार आहे हे मला नाही माहिती, पण मी तुला सांगतो की मी तुझ्या चिलेपाल्यांना कधीच कमी पडू देणार नाही. अर्जुन म्हणतो की तुला तुझ्या चिल्ल्या पिल्ल्यांना सांभाळायचं तर सांभाळ, जे काही होईल ना ती सगळी जबाबदारी मी घेतो दीपा, तू काहीच काळजी करू नकोस. आणि जोपर्यंत माझी बायको सापडत नाही ना तोपर्यंत दीपा तू इथेच आमच्यासोबत राहा. तर दीपा म्हणते की thank you. आणि अर्जुन आता गाडीत बसतो आणि अर्जुन आता दीपाला घेऊन त्याच्या घरी आलेला असतो. चिल्ल्या पिल्ल्यांना बघताच आता दीपाला खूप आनंद होतो आणि प्रेमाने आता दीपा सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांना भेटते. तर आता लगेचच दीपा त्यांना खायला खाऊ देते आणि म्हणते की हे बघा मी तुमच्यासाठी काय काय आणलं. दीपा म्हणते की पण दाद्या कुठे आहे ग? तर आता मोठी ती मुलगी म्हणते की दाद्या कालपासून आलाच नाही. तर दीपा आता काळजीत पडते आणि दीपा आल्याचे बघून त्या मुलांना आनंद होऊन पटकन ती मुले आता खाऊ घेऊन आता बाहेर निघून जातात. इकडे आता दीपा ही अर्जुनचे आभार मानते. तेव्हा अर्जुन म्हणतो अगं दीपा, लहान मुलं जर घरात आली ना तर घर कसं आनंदून जातं. अर्जुन म्हणतो हे बघ दीपा, मी तुला एक सांगू का, ही तुझी चिलीपिली आयुष्यभर सुखात राहायला पाहिजे आणि ती सगळी जबाबदारी मी घेतो. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की बरोबर आहे आणि मी आलेच. तर दीपा आतमध्ये जाते आणि तेवढ्यात राजा हा घरी येतो आणि अर्जुनला बघतो. तर अर्जुन सुद्धा राजाला बघतो. राजाला बघताच आता अर्जुन म्हणतो या या, अहो असे का, तुमचंच घर आहे, या ना. राजा आता हसतच अर्जुन समोर येतो आणि म्हणतो की बरं झालं तुम्ही दीपाला घेऊन घरी आला, चिली पिलींना भेटले आणि बरं वाटलं असेल. तर आता अर्जुन म्हणतो की आणि तुला देखील बरं वाटलं असेल नाही का? तर राजा आता संशयाच्या नजरेने अर्जुनकडे बघतो आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो की अरे राजा, मी तुला पैसेच द्यायला आलो, दहा तारीख आहे नाही का, देतो ना मी तुला पैसे देतो, पण या मुलांना जर काही कमी पडलं आणि ते जर माझ्या लक्षात आलं ना तर मग बघ. राजा म्हणतो की नाही हो साहेब, मी असं काहीच होऊ देणार नाही. आणि तेवढ्यात आता राजा म्हणतो की अहो ती माझी तर लहान लहान भावंड आहेत. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो बरोबर आहे, आणि माझ्या घराच्या समोर सभोवताली काय करत होता तू? ते ऐकताच आता राजा म्हणतो की मी. आणि तेवढ्यात आता हे बघ अर्जुन म्हणतो की राजा नीट सांग, माझ्या घराच्या भोवती काय करत होतास? तर आता राजा म्हणतो की नाही नाही साहेब, मी नव्हतो. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो हे बघ, खोटं जर बोलला ना जीभ आसडून घेईल तुझी राजा. तेव्हा आता राजा म्हणतो की त्याचं काय आहे ना साहेब, दीपा कुठे राहते ते बघायला आलो होतो मी. तेवढ्यात आता अर्जुन हा राजाच्या शर्ट पकडतो. अर्जुन म्हणतो हे बघ राजा, तुझ्या आयुष्यात तू कायदेशीर बेकायदेशीर जर काही केलं तर एक गोष्ट लक्षात ठेव बरं का, जर बेकायदेशीररित्या जर तू काही केलं तर माझा हात खूप सळसळतो, एवढं तू लक्षात ठेव. अर्जुन म्हणतो हा सगळा खटाटोप मी माझ्या पोरासाठी करतो आणि जर तू काही चुकीचं वागला ना तर तुझी उचलबांगडी करायला मला वेळ लागणार नाही राजा.
हसतच आता राजा म्हणतो, आठवलं साहेब आठवलं. राजा म्हणतो की अहो मी सहजच आलो होतो आणि माझी बहीण एवढ्या मोठ्या घरामध्ये राहणार म्हणजे कोणाला आनंद नाही होणार. तर आता अर्जुन म्हणतो की परत माझ्या घरासमोर जर दिसला ना तर याद राख राजा. अर्जुन म्हणतो चल पैसे गाडीत आहे तुला देतो, पोरांकडे लक्ष ठेव, त्यांना खाया पियायचं बघ, रात्रभर त्यांना इथेच व्यवस्थित जीव लाव आणि तू सुद्धा इथे झोप, दुसरीकडे फिरू नको, कळलं का तुला? राजा आता मान हलवतो. आणि तेवढ्यात आता अर्जुन हा गाडीकडे जाताच दीपा बाहेर येते आणि आता दाद्याकडे बघत आता दीपा म्हणते की अरे दाद्या कुठे होतास तू? तर आता लगेचच दाद्या म्हणतो की अगं दीपा बरं झाली तू आली आणि त्या इन्स्पेक्टरने मी तुझ्या घरी आलो होतो ना, ओळखलं त्याने मला. तर आता लगेचच दीपा म्हणते की अरे बापरे कसं काय दाद्या आता? तर आता दाद्या म्हणतो तो इन्स्पेक्टर लय हुशार आहे बरं का आणि आत्ताच मला तो दम देऊन गेला. तर आता राजा म्हणतो पण दीपा तू काही काळजी करू नकोस, मी पण राजा आहे, आपण फक्त आपल्या मनाचंच करणार. घाबरतच आता दीपा म्हणते राजा काय करणार आहे बाबा तू पुढे? आणि तेवढ्यात आता राजा म्हणतो तू ऑफिसात जायचं बघ आणि सह्या कशा करायच्या ना ते बघ. तेव्हा आता दीपा म्हणते की अरे दाद्या ही लोक आत्ताच मला ऑफिसात पाठवणार नाहीत, खूप हुशार आहेत. राजा म्हणतो की अगं तू कशाला आता दुःखाचं एवढं डोंगर डोक्यावर घेऊन बसते, सरळ कामाला निघायचं आणि आपलं काम करायचं. आणि आता लगेचच दीपा म्हणते की आत्ताच मी डॉक्टरांकडे जाऊन आली आणि माझा थरकाप उडाला, डॉक्टर मला को काहीही जुने प्रश्न विचारतात आणि त्यांनी मला सगळे पहिली जुनी आता भूतकाळाची माहिती विचारली. अरे राजा मला काहीच प्रश्नांची उत्तरे देता आली नाही, कळलं का तुला? आणि मग त्या ऑफिसला जाऊन मी तिथे कसं काम करणार राजा, तूच सांग ना, असे आता दीपा ही राजाला बोलते. आणि तेवढ्यात आता राजा म्हणतो की दीपा माझ्या डोक्याचा तू भुगा करू नकोस, मी तुला विचारूनच हे केलंय ना. तर हा करत आता दीपा म्हणते की मला विचारून, अरे राजा तू काय बोलतोयस? तेव्हा आता राजा म्हणतो की दीपे हा राजा माणूस खूप डेंजर आहे बरं का, गुपचूप कलेक्टर बाईच्या ऑफिसला जायचं, तिच्या सह्या शिकायच्या आणि आपलं काम करून मागे फिरायचं, कळलं का तुला? आणि आता दीपा म्हणते की त्या डॉक्टरीन बाईंनी मला एवढे प्रश्न विचारले ना, ऑफिसात जाऊन कसं काम करायचं तेच मला काही कळत नाही. तेव्हा आता राजा म्हणतो की हे बघ दीपे, पाच आणि दहा हजाराचा विषय संपला, आता पाच आणि दहा हजारात त्या मुलांना सांभाळता येणार नाही आणि मी तुला आता सांगतोय तुला हे करायचंच आहे. तेव्हा आता दीपा म्हणते की राजा अरे तुझ्याकडे पैसे नव्हते तेव्हा तुम्हाला हे काम करायला सांगितलं आणि आता तु तुला जास्त पैशाची हाव सुटली तेव्हा आता दुसरं काम. तर आता बोट करत आता राजा म्हणतो की दीपे जास्त शहाणपणा मला करू नकोस आणि शिकवूही नकोस बरं का, मी जे सांगतो ना ते गुमान बोलाने कर. आणि त्यानंतर आता राजा म्हणतो की दीपे मी सांगतोय तसं कर, तर चिल्ली पिल्लींना सांभाळायचं ना, तर दीपा म्हणते हो. त्यानंतर आता राजा दीपाकडे एक फोन देतो आणि म्हणतो की दीपे माझ्याबरोबर जर तुला बोलायचं असेल तर या फोनवरून फोन करायचा, आत्ता हा फोन सायलेंट करून ठेव. आणि आता राजा म्हणतो की कळलं का तुला? तर तेवढ्यात पाठीमागून अर्जुन आता दीपाला हाक मारतो, तर पटकन दीपा आता तो मोबाईल तिच्या कमरेमध्ये लपवते. आणि आता अर्जुन म्हणतो दीपा चल उशीर होतोय, निघायचं का आपण? आणि ती चिल्ली पिल्ली म्हणतात की अगं अक्के नऊ नको ना जाऊ तू. आणि लगेच आता त्या चिल्ली पिल्लींना मिठी मारत दीपा म्हणते की मी अशी गेली आणि अशी आली, चला. आणि दीपा निघून जाते. राजा आता संशयाच्या नजरेने आता अर्जुनकडे आणि दीपाकडे बघत असतो. इकडे आता रुपाली आणि मोनिका दोघीही विचार करत असतात, तर तेवढ्यात स्वप्नील तिथे येतो आणि त्यांच्याकडे बघतो. विचारात पडलेल्या बघून आता स्वप्नील म्हणतो, मोनिका, अगं रुपाली, तुम्ही दोघी कसला विचार करताय एवढा? आता रुपाली स्वप्नीलकडे बघत विचार करते आणि म्हणते की हे बघा, तुम्ही जर आता काही संशय घेणार नसला आणि आम्हाला जर बोलणारे आणि नसला ना, तर मी एक गोष्ट तुम्हाला सांगू का? स्वप्नील म्हणतो की अगं रुपाली बोल ना, काय विचार आहे तुझ्या मनात? पुन्हा आता रुपालीकडे बघत स्वप्नील म्हणतो, रुपाली अगं काय झालंय? रुपाली म्हणते की अहो अमोल दवाखान्यामध्ये जे बोलत होता ना तेच खरं आहे आणि खरोखर अपर्णा बदलली आहे आपली आणि नेमकं तिला खरं काय झालं ना हे आपल्याला कळायला हवं. तेवढ्यात आता इकडे स्वप्नील म्हणतो की हे सगळं खरं आहे, पण आता काही गोष्टी आपण अर्जुनवरच सोडायला हव्यात, कारण काही अर्थाने अर्जुनसुद्धा याला जबाबदारच आहे. तेवढ्यात आता मोनिका आणि रुपाली म्हणतात, अहो पण छोट्या सरकारांची अवस्था पाहिली आहे का, काय झाली त्यांची अवस्था तुम्ही बघा. तर आता लगेचच रुपाली म्हणते की खरं आहे, अपर्णा जेव्हा टी व्हीमध्ये दिसली तर आता अमोल हा नाचायला लागला होता, बघितलं ना, पण पुन्हा आता अमोल शांत शांत राहायला लागलाय, असे आता रुपाली ही स्वप्नीलला बोलते. आणि तेवढ्यात आता स्वप्नील म्हणतो की हे बघा, तुम्ही अर्जुनवरती विश्वास ठेवा. तर आता मोनिका म्हणते की अहो आपण अपर्णाला डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो, तिथे अर्जुन आला आणि बघितलं ना कसा तो डॉक्टरांपासून थेट ऑफिसमध्ये आपल्या अपर्णाला घेऊन गेला. दुसरं कारण एवढं महत्त्वाचं होतं का, आणि अपर्णाचं सगळ्यात बरं होणं महत्त्वाचं आहे हे अर्जुनला कळत नाही का, असे आता रुपाली आणि मोनिका आता स्वप्नीलला बोलतात. आणि आता रुपाली म्हणते की अमोलवर याचा काय परिणाम होणार हे अर्जुनला माहीत नाही आहे का? तेवढ्यात आता लगेचच स्वप्नील म्हणतो की अर्जुनचं हे वागणं मला देखील पटलं नाही बरं का. तर आता मोना म्हणते की ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ना यातूनच अपर्णा बदलली हे आम्हाला दिसतंय. अमोल त्यावेळी तिथे एवढा काळजीत होता हे अर्जुनने बघितलं असताना देखील अर्जुनने आता अपर्णाला का नेलं असेल असा प्रश्न आता मोनिका स्वप्नीलला करते. रुपाली म्हणते की मी आत्ता काही दिवसापासून बघते अमोलच्या चेहऱ्यावरती अपर्णा आली त्याचा थोडासुद्धा आनंद टिकून राहत नाही, अहो त्याचं शिकण्याचं वय आहे आत्ता. आणि तेवढ्यात आता लगेचच रुपाली म्हणते की लवकरच आपल्याला अपर्णाशी बोलावं लागेल, तर नाही तर ना आपल्या अमोलवर याचे काय परिणाम होईल ना ते परिणाम भोगायला तुम्ही तयार राहा. तर आता स्वप्नीलचा सुद्धा नाविलाज झालेला असतो आणि आता रुपाली जे सांगते ते अगदी बरोबर सांगते असे स्वप्नीलला वाटू लागते. आणि मोनिका म्हणते की खरंच रुपाली ताई जे बोलतात ना ते अगदी खरं बोलतात आणि आपण वंशाचे उपचार ना मोठ्या ठिकाणी करायला हवे, तसे मोनिका आता स्वप्नीलला सल्ला देते. स्वप्नील म्हणतो आता मग तुमचं काय म्हणणं आहे? रुपाली म्हणते की आता आपण या गोष्टींना बाप्पू आणि मामांजीच्या कानावरती घालूयात. स्वप्नील म्हणतो ठीक आहे. आता खऱ्या आप्पीला त्या खोलीमध्ये कोंडून ठेवलेलं असतं आणि खऱ्या आप्पीच्या पायाला साखळी बांधलेली असते. आणि आता प्यायच्या पाण्याचा ग्लास घेऊन खरी आप्पी ती ग्लासने साखळी तोडू लागते, ते कुलूप तोडू लागते, पण आप्पीला काही त्यामध्ये यश येत नसतं. आणि आता आप्पीला खूप त्रास होत असतो, आप्पी खूप वैतागलेली असते. आणि तेवढ्यात आता आप्पी विचार करत असताना बिरजू तिथे येतो आणि खाण्याचं ताट आता बिरजू आप्पी समोर लोटतो. आणि आता आप्पीकडे बघत बिरजू म्हणतो, काय करत होतीस? आप्पी आता इकडे तिकडे बघते. तर लगेच आता पुन्हा बिरजू म्हणतो, काय करत होतात? तेव्हा आता आप्पी म्हणते, कंटाळा आलाय मला जगण्याचा आणि म्हणून बघत होते काही करता येतंय का, आणि इकडे तिकडे सरकत होतं. तर लगेचच बिरजू म्हणतो, काही सरकायची गरज नाहीये, गुमान बोलाने जे दिलंय ना ते खाऊन घ्या. आणि तेवढ्यात आता आप्पी म्हणते की मला का बांधून ठेवलं इथं आणि म- मी काय बिघडवलंय तुमचं? तर बिरजू आता हसू लागतो आणि म्हणतो की अहो कलेक्टर बाई, गयावया करवायच्या आधी तुम्ही जिल्ह्याच्या कलेक्टर आहात याचा विचार करायला हवा होता. बिरजू म्हणतो की राहिला विषय इथे इथून सुटण्याचा ना, इथून आता तुमची सुटका मेल्यानंतरच होईल आणि तीही कायमची, कळलं का? आणि आप्पी म्हणते तसं तर तसं, मग मला अजिबात जेवायचं नाही. तेवढ्यात आता बिरजू म्हणतो, मग मरण्याची एवढी घाई झाली का, गुमान बोलानं खाऊन घ्या. तर आता आप्पी म्हणते मला अजिबात नाही खायचं. आणि आता दीपा म्हणते की तुम्ही काही करा, मला जेवायचंच नाही. बिरजू म्हणतो की तुला मरायचं ना, पण मर त्या अगोदर ना तुझी बरबादी आम्हाला बघायची, म्हणून मी आम्ही तुला जिवंत ठेवलंय. आप्पी म्हणते तुम्ही काहीही करा मारा, पण मी आता जेवणारच नाही. आणि आता बिरजू म्हणतो तुला खायचं तर खाय, नाही तर बस ओरडत, पण तुला असं आम्ही मरू देणार नाही. मरण्याच्या अगोदर तुला तुझी बरबादी बघायची कलेक्टर बाई, असे आता बिरजू आप्पीला बोलतो. आणि बिरजू म्हणतो की तुला तर पुढे तरफडायचंयस, तेव्हा तुला खायचं तर खाय, नाहीतर बस बोंबलत ओरडत, आम्हाला काय करायचं. आणि लगेच रागाने हसतच बिरजू तेथून निघून जातो. तर ते ऐकून आता आप्पीला खूप राग आलेला असतो आणि रागातच आप्पी आता हात पाय आता इकडे तिकडे फिसकटू लागते आणि आता हात पाय इकडे तिकडे हलवत आप्पीला सुद्धा खूप राग आलेला असतो. आणि त्यानंतर आता आप्पीने ते वर्तमानपत्र न्यूजपेपर जे बिरजूकडून घेतलेले होते त्याचा आता आप्पी प्लान करते आणि त्या कागदाच्या घड्या घालून आपला ॲक्सिडेंट जिथे झाला होता त्याचं सगळं चित्र रेखाटू लागते आणि हुबेहूब जिथे आपला ॲक्सिडेंट झाला होता, रस्ता कसा होता, शेजारी झाडी कशी होती आणि आपण कशी उडी मारलो याचे त्या कागदातून हुबेहूब चित्र आता अपर्णाने काढलेले असते. तेव्हा आता आप्पी ही आता अर्जुनला कसा पुरावा देते आणि अर्जुन आणि आप्पीची कशी भेट होते हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.